केरळच्या विकासासाठी कोणतीही कसर सोडणार नाही, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केरळमध्ये पथनमथिट्टा इथे झालेल्या जाहीर सभेत सांगितलं. आजवर भ्रष्ट आणि अकार्यक्षम सरकारमुळे केरळचं मोठं नुकसान झालं आहे. काँग्रेस आणि डावे या दोघांनीही केरळला खूप फसवलं आहे. आता एलडीएफ युडीएफ यांच्या विषचक्रातून केरळला बाहेर काढायचं आहे, असं ते म्हणाले. युडीएफ एलडीएफच्या कार्यकाळात श्रद्धा पायदळी तुडवण्याचं काम झालं असा आरोपही त्यांनी केला. चर्चच्या पाद्रींनाही हिंसाचाराची शिका व्हावं लागलं, मात्र आपल्या सरकारनं या संकटातून पाद्र्यांना बाहेर काढलं असं ते म्हणाले.
मुझे विश्वास है केरला का बीजेपी के लिए जो स्नेह है, इस बार विशाल जन समर्थन में बदलेगा और इस बार पुराने सारे रिकॉर्ड टूटेंगे. एलडीएफ यूडीएफ के विष चक्र से हमारा केरला बाहर निकालेगा और मोदी को केरला की सबसे ज्यादा सेवा करने का मौका देगा. मैं आपसे वादा करता हूं कि मोदी केरला के विकास के लिए कोई कोर कसर नहीं छोड़ेगा.
पंतप्रधान संध्याकाळी तेलंगणामध्ये मलकाजगिरी इथे रोड शो करणार आहेत. यावेळी भाजपानं 370 जागांचं लक्ष्य निर्धारित केलं असल्यानं उत्तरेबरोबरच दक्षिणेकडच्या राज्यांमध्येही आपला प्रभाव निर्माण करण्याचा भाजपाचा प्रयत्न आहे.